प्रत्येक समाजात उच्च शिक्षित उपवर वधूवर मुलांचे विवाह जुळवण्यात अनेक प्रकारे अडचण येत असतात. बौद्ध धर्मातही अशा अडचणी वारंवार येत असतात. त्यामुळे या समस्येच्या निराकरणावर म्हणून बुद्धिस्टहाय प्रोफाइलअँड इंटेलेक्चुअलमॅरेज संघ यांच्या वतीने बौद्ध उच्चशिक्षित उपवर मुला मुलांसाठी बौद्ध वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री राजराजेश्वरी मंगल कार्यालय, राजराजेश्वरी चौक, जेल रोड, नाशिक रोड येथे सकाळी अकरा ते चार दरम्यान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती बौद्ध वधूवर मेळाव्याचे मुख्य आयोजक आणि संस्थापक ॲडव्होकेट प्रेमनाथ पवार यांनी दिली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
नमो बुद्धाय, जय भीम. बुद्धिस्ट हाय प्रोफाइलअँड इंटेलेक्चुअलमॅरेज संघ या संस्थेच्या वतीनं दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राजराजेश्वरी मंगल कार्यालय, जेल रोड, नाशिक रोड या ठिकाणी बौद्ध धम्मवासियांच्या वतीनं आणि बौद्ध धम्मियांसाठी वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं की ह्या मेळाव्यामध्ये उच्च शिक्षित जे बौद्ध वधूवर आहेत त्यांचा विवाह, नियोजित विवाह करण्यासाठी त्यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि ह्या नियोजित वधूवरांच्या सोबत त्यांचे पालक, त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. ह्या बौद्ध वधूवर मेळाव्याचा उद्देश म्हणजे समाजामध्ये अनेक तरुण तरुणी आहेत, युवक युवती आहेत की त्यांचं लग्नाचं वय झालेलं आहे, परंतु लग्न काही कारणास्तव जमत नाही आणि अशा या परिस्थितीमध्ये समाजामध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा मेळावाचा मेळाव्याचा विषय केवळ बौद्ध धर्मापुरता मर्यादित नाही, तर भारतातल्या सगळ्या जाती धर्मामध्ये, पंथामध्ये ह्या लग्न जमवण्याचा हा प्रश्न हा गंभीर स्वरूपाचा गंभीर स्वरूपाचा निर्माण झालेला आहे. आणि म्हणून अशा या परिस्थितीमध्ये बौद्ध समाजाच्या मुलामुलींचे देखील लग्न वेळेवर होणं गरजेचं आहे आणि म्हणून हा बौद्ध धर्मियांसाठी वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. या आयोज ह्या मेळाव्याच्या आयोजनासाठी अनेक मातब्बर लोक उपस्थित राहणार आहेत. मी या निमित्ताने आपल्या सर्वांना मी नम्र आवाहन करतो की दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी अकरा ते चारच्या दरम्यान हा वधूवर मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या मेळाव्याच्यासाठी बौद्ध समाजातील सर्व तरुण तरुणींनी या ठिकाणी उपस्थित व्हावं आणि आपलं जे लग्नाचं वय झालेलं आहे, आपण दोघांनी पण आपले नियोजित वधूवरांची निवड करावी आणि समाजामध्ये लग्न थाटामाटात करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि ह्या मेळाव्याला आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही माझी नम्र विनंती.